शाखाप्रमुखपासून आमचे सर्व पदाधिकारी तालुक्यातून या ठिकाणी जमलेले आहेत मीडियावाले पण आदरणीय ज्येष्ठ पाटील सरांपासून तर आदरणीय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक बाळासाहेब पाटील संभाजी शेठ तांबे त्याचप्रमाणे गणेश भवास तीन आमचे प्रसन्नानं आहेत नाना आहेत जेडपीचे गुलाब शेठ पारखेंपासून पंचायत समिती नगरपालिका सर्व पदाधिकारी ह्या ठिकाणी उपस्थित आहे गेले की गेले दोन दिवसापासून जी चाहूल लागलेली आहे की आयता उमेदवार या शिवसेना पक्षाने अविरता कष्ट मेहनत मग यामध्ये जिल्हा परिषद सदस्य गटनेते आशाताई भुतके असतील अविरतपणे ह्या तालुक्यामध्ये ज्यांनी काम केलं मेहनत केली आज मग पोलीस स्टेशनचा फोन असेल किंवा तहसील कार्यालयातून फोन असेल कार्यकर्त्याची कुठेही जरी अडवणूक झाली तर त्या ठिकाणी रात्रीचा दिवसेन दिवसाची रात्र करून मुचकेदाई धावत असतात त्याचबरोबर आम्ही सर्व कार्यकर्ते कुठेही दुःखद प्रसंग असेल सुखद प्रसंग असेल वेळेकाळेला धावून जाणारा हा सर्व कार्यकर्त्यांचा मॉफ त्यामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत आणि अशा प्रसंगी जर आमच्यावरती दुसरा कोणता उमेदवार जर लादत असेल तर आम्ही गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष या संघटनेसाठी काम करत आहोत यासाठी या, या शिवनेरीचा आमदार हा शिवसेनेचा व्हावा यासाठी आतोनात कष्ट आणि प्रेम या शिवसैनिकांचा आहे आणि म्हणून हा आठ तास अनेक वेळा मिटिंगा झाल्या मिटिंगामध्ये सांगितलं गेलं का ह्या ठिकाणी दुसरा उमेदवार आम्हाला चालणार नाही आणि आज जी भूमिका कार्यकर्त्यांनी ठामपणे घेतलेली आहे की जिल्हा परिषद सदस्य म्हणून चार गटामधून आशाताई भुजके बहुमताने निवडून आल्या आणि ह्या वेळेची खऱ्या अर्थाने जी संधी आहे की खासदार साहेब निवडून येतात त्या काय शंका नाही आहेत आणि खासदारालासुद्धा हा तालुका लीड देणार आत्ताच आदरणीय नाना यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हीसुद्धा कालच्या मेळाव्यामध्ये सांगितलं का हा तालुका जुन्नर तालुका प्रथम खासदार शिवाजीराव आढळराव पाटील दादांना लीड देणार आहे आणि त्याचप्रमाणे ह्यावेळेची जी विधानसभेची निवडणूक आहे यामध्ये जिल्हा परिषद सदस्य गटनेते आशाताई भुजके यासुद्धा लीडने निवडून येणार अशा प्रकारचा ठाम विश्वास आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन आज आदरणीय बाळासाहेब पाटेंच्या सामित आम्ही या ठिकाणी शब्द देत आहोत किंवा कुठल्याही प्रकारे आम्हाला आयता उमेदवार जर दिला तर आम्ही कुठल्याही प्रकारचं काम करणार नाही ना आम्ही शिवसैनिक जरूर आहोत आम्ही शिवसैनिक जरूर आहेत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या शब्दाला आम्ही बांधील आहोत आम्ही मतदान सेनेला करू परंतु आमची जी पायवाट आहे आमची जी धावे पळण्याची आम्ही जो धावतोय दवडतोय ते त्यांच्या शब्दामुळं पळतोय पण वरिष्ठ जर अशा प्रकारची दिशाभूल आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची आम्हाला अंधारात जर ठेवून करत असेल तर आम्ही काम बंद करू आणि आमचं मतदान शेनेला राहील पण आम्ही काम धावणारं काम पळणारं काम आमच्यावर दिलेला बोजा हे वाहून नेण्याचं काम आम्ही डोक्यावरती आता घेणार नाहीत पक्षाने आम्हाला आदेश द्यावेत पक्षाने आम्हाला सांगावेत तुमच्या आशाताई बुजके ह्या आजच्या उद्याच्या उमेदवार ते असणार आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला काम करावं कर लागणार आहेत खासदार तुमचे शिवाजीराव आढळराव पाटील आहेत ते सुद्धा पळणार आहेत धावडणारे आहेत तुमच्यासाठी काम करणार आहेत अशा प्रकारचे जर शब्द आमच्या शिवसैनिकांना जर देत असाल तर आम्ही जे जोमानी काम सेनेचं ला। आम्ही लावून धरले आहे मग यामध्ये आमचे अमोलजी डॉक्टर अमोलजी जरी तिकडं राष्ट्रवादीकडे गेले तरी आम्ही या ठिकाणी एकही आमचा कार्यकर्ता कमी पडणार नाही हे आम्ही तुम्हाला आवर्जून ठामपणे सांगतो कारण शिवसेना ही चार शब्दाला बांधील आहे आजपर्यंत आम्ही मे मंडळी मेहनतीनं काम करत आहोत पण असा उमेदवार आम्हाला जर उसना लादत असेल तर आमच्या येथील असं सांगते की ज्या वेळेला दगडाला जरी शिंदूर लावायचा तर त्या दगडात देव बनवायचं सा सामर्थ्य हे आमच्या शिवसैनिकांमध्ये आहे आणि म्हणून वाणीसाहेब कुठल्याही प्रकारे आमच्यावर उसना उमेदवार संघटनेने किंवा पक्षप्रमुखांनी लादू नये अशा प्रकारची आमची अपेक्षा ठामपणे पक्षाकडं मागणी आहे आणि पक्षाने आम्हाला कुठल्याही प्रकारे अंधारात ठेवू नये अशी अपेक्षा आम्ही मीडियासमोर ही मीडिया त्यापर्यंत आमची भूमिका पोहोचवण्याचं काम करेल अशा प्रकारच्या आमच्या या ठिकाणी अपेक्षा आहे आम्ही आमच्या शिवसेनेला बांधील आहोत पण जे पडणार जे पळतोय जे धावतोय जो बोजा घेतोय तो, तो आम्ही बोजा घेणार नाही हो। जरी सैनिक असेल तर पण आमच्यामध्ये आता प्रत्येक कार्यकर्त्याचं मनोगत ऐकलेलं आहे ज्यांनी आम्हाला जिल्हा परिषदला झटका दिला ज्यांनी आम्हाला पंचायत समितीला दिला ज्यांनी आम्हाला नगरपालिकेला दिला हे आम्ही अजिबात पुन्हा डोक्यावर बोच घेणार नाही आणि हा बोजा वाहून नेण्याचं काम भाऊ आम्ही करणार नाही मग आमच्यातला कोणताही सैनिक दिला तर आम्ही लढू ना पण आमच्या ज्या जोमाने आज काम करतायत एक चांगल्या प्रकारचं कार्य त्यांचं आहे आमच्यापेक्षा वरिष्ठ आहेत प्रश्नच नाही आम्हाला एक दिलं तर आम्ही कुणी पण हे लाईनीत बसलेलं प्रसन्नाजी चालतील संभाजी शेठ चालतील बाळासाहेब चालतील गणेश भाऊ चालेल सभापती चालेल हे सर्व निवडून केला तयारी आहे पण आज म्हणणं काय आहेत त्या ज्या ताई रात्रंदिवस पक्षासाठी कार्यकर्त्यांसाठी अहोरात्र जे कोण येत नाही त्या ठिकाणी दसकिरेला चार चार पाच पाच नाही दा दहा दहा जागी जाण्याची वेळ जरी आली तर त्या जात असतात आणि अशा कार्यकर्त्याला खऱ्या अर्थानं प्रत्येकाने ठरवलेलं आहे का ज्या धावतात ज्या पळतात त्यांना एक वेळा तरी संधी आमदार म्हणून आम्हाला पाहू द्या नंतर सिनियरिटी प्रमाणे नंबर येतील आम्ही काही सोडणार नाही पण पहिली सिनेरिटी आम्हाला ताईला द्या अशा प्रकारची अपेक्षा आहे त्यांना सेनेचं जरी तिकीट दिलं आम्ही मगाशीच आमच्या शब्दात सांगितले वाय जेड आमचं आता एकच टार्गेट आहे फक्त आमदार आशाताई आशाताईच तुमचं म्हणणं बरोबर आहे लादलं तरी आम्ही ठाम राहू हो जागेव आम्ही ठाम आहेत साहेब तुम्हाला मी एक हात जोडून विनंती सांगतो बाळासाहेब दांगड मामा माझ्या शेजारी आम्हाला विनंती केली की तुम्ही बाळासाहेब ह्या पक्षात काँग्रेसमध्ये जाता तुम्ही याल का आम्ही प्रथमतः त्यांना सांगितलं साहेब तुम्ही पक्ष सोडू नका साहेबांनी आम्हाला न आंधारात ठेवता आज ही घटना झाली अशा प्रकारे आंधारात ठेवून ज्यांनी जी उडी मारली आम्ही त्यांच्याबरोबर एकही दिवस एकही रात्र किंवा कोणत्याही मेळाव्याला मुंबईला म्हणा काँग्रेसचे जिथे मेळावे झाले त्यांचा सत्कार झाला आम्ही कुठेही तुम्हाला दिसणार नाही आणि गेलेलोही नाही त्याप्रमाणे आम्ही जे टार्गेट केलं ज्या ताईंना आम्ही पहिल्यापासून पाहतोय खंबीरपणे त्या शेणे संघ आणि शेनेच्या शेने कार्यकर्त्यांबरोबर अतिशय जोमाने काम त्यांनी केलेलं आहे आजही भर ताई नसेल मी प्रमुख प्रामाणिकपणे एक सांगतो ताई जरी नसेल तर आमची शिवसेना ही लुळी पांगळी झालेली दिसत या तालुक्यामध्ये याचं कारण एक आहे की ज्यांनी जे काम केलं आहे आज निर्भीडपणे छातीठोकपणे कुठल्याही प्रकारची तमन्ना न करता जे खरं आहे त्या खऱ्यासाठी त्या झटणारे आहेत आणि म्हणून काही जे गुंड आहे लबाड त्यांना वाटतं ताई जास्त आक्रमक होतात पण आक्रमकेचा फायदा हा सेनेला शंभर टक्के आहे कारण हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं म्हणणं आहे शिवसेना जी मोठी झाली ही चळवळीतून झाली चळवळीतून होत असताना संघर्ष करावा लागतो संघर्ष करत असताना कुणीतरी सुखी होतो कुणीतरी दुःखी होतो याचं कारण एक आहे का की जरी चांगलं करणाऱ्याच्या पाठी लोक कमी असतात पण एखादी वाईट भूमिका जर करायची असेल लोको आनी आनी तर त्यामध्ये जास्त लोक उतरत असतात आमची एक भूमिका आहे यावेळेस कुठल्याही हार प्रकारे आशाताई गुजके ह्या तालुक्याच्या लाडक्या आमदार व्हाव्यात ही आमच्या सर्वांची मागणी एक आहे आणि म्हणून आम्ही फक्त आज एकीनं मग सभापतीताईंपासून तर आमचा सर्व आजचा जो कार्यकर्ता जमा झाला एका फोनवर त्यांना कुठल्या प्रकारची चाहूल नाही फक्त फोन, फोन केला की के काशी अशी मिटिंग करायची सगळेजण आलात सगळ्यांची साहेब मागणी एकच आहे का जिल्हा परिषद गटनेते ज्या चार विभागातून निवडून येतात तर त्यांना तालुका आता काय आहे लयवाळा निवडून येणार हे आमची ठाम भूमिका आहे आणि म्हणून आमचा आवाज तुम्ही मातोश्रीपर्यंत पोहोचवा आम्ही मातोश्रीपर्यंत जात जातच आहोत पण मीडियाच्या माध्यमामधून तुम्ही आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे साहेब सगळ्यांचा आवाज तोच आहे मला एक ठामपणे मी सांगतो की आशाताई बुचके हे जेवढे पदाधिकारी या ठिकाणी उभे आहेत यांना विचारल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा त्या निर्णय घेणार नाही घेणार असेल तर ते आम्हाला विचारूनच घेतील हे छाती ठोकपणे आम्ही तुम्हाला सांगतो आम्ही आता सगळे पदाधिकारी आमच्या पदाधिकाऱ्यांना दर्शन पदाधिकाऱ्यांना आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना मातोश्रीवरून जो आदेश येईल की तुमची जी हा कामे ऐकलेली आहे जे कार्यकर्ते ह्या तालुक्यामध्ये जातात मतदान काढतात शेतकऱ्यांसाठी भांडतात अशा ताई प्रमुख आहेत तुम्ही जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहील अशा प्रकारे अशा ताई निर्णय घेतील आणि सर्व कार्यकर्ते जो आम्हाला कामाला लागतील कुठल्याही प्रकारे यामध्ये शंका नाहीये काम काम काम, काम, काम बंद आंदोलन कार्यकर्त्यांनी तर सांगितलेलंच आहे जोपर्यंत जो आम्हाला शब्द येत नाही आदेश येत नाही तोपर्यंत सर्वजण शांत राहतील बरोबर आहे ना कारण आम्हाला निर्णय तोच हवा आहे बरोबर आहे गटातटामुळं पडण्यापेक्षा आत्ताच आदरणीय संभाजी तांबे यांनी सांगितलं ज्या वेळेला तुमच्या आमच्या सारख्या कार्यकर्त्यांना अंधारात ठेवलं ज्या वेळेला मग नेताजी दादा असेल प्रसन्नाचे असेल आमच्या जिल्हा परिषद सदस्या नायनाताई असेल ह्या मंडळांना जरी श्रेष्ठीनं विचारलं असतं की आम्ही भुजकेता यांना तिकीट देतोय पण तुम्हाला काम करावं लागेल ही बांधी जर केली असती किंवा त्यांना काही वेगळा शब्द दिला असता तरी दादा किंवा ही मंडळी सर्व आमच्याबरोबर राहिली असती मग त्या माळशेत पट्ट्यावरील आमचे दोन झडपे असतील या सर्वांना जर विश्वासात घेतला असतं आज जसं आमच्या कार्यकर्त्यांची जी मागणी आहे आमच्या कार्यकर्त्यांची हीच मागणी आहे का आम्हाला कुठंतरी विश्वासात घ्या आम्हाला तालुक्याबद्दल विचारा आणि विचारल्यानंतर आमची मागणी जी आहे की गटनेत्या जिल्हा परिषद सदस्य आशादाई भुजके यांना तिकीट द्यावं आम्ही जरी इच्छुक असेल मी असेल भाऊ असेल अण्णा असेल संभाजशेठ असतील पण आमचे एक जे काम करतात ते रात्रंदिवस पाळतात समाजासाठी झटतात कार्यकर्त्यांसाठी झटतात आज दसकिरेला जर पाहिलं तर गरीबातली गरिबी दस्किर्या जरी असेल बुतकेदाईंना फोन केला तर वेळात वेळ काढून त्या त्या ठिकाणी घडतात